मनोज जरांगे पाटील यांनी गरजवंत मराठ्यांचा जो लढा उभा केलाय त्या लढ्याला दिवसेंदिवस मराठा समाजासोबतच महाराष्ट्रातील तमाम जनतेचा पाठिंबा वाढत चाललाय. त्यांच्या आजूबाजूला जमा होणारी गर्दी वाढत चालली आहे. सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर त्यांच्याच नावाची चर्चा सुरू आहे. सरकारवर टीका करत लोकांना मनोज जरांगे पाटील या व्यक्तीची, त्यांच्या साधेपणाची आणि त्यांच्या या लढ्याबद्दलची सहानुभूती वाढत चालली आहे. मोठ्या राजकीय विश्लेषकांनी आणि पत्रकारांनी सुद्धा जमा झालेल्या या कोटी मराठ्यांच्या शिस्तीला मात्र दाद दिली. जमा झालेली गर्दी कोणत्या ना कोणत्या स्वरूपात कधीतरी मूर्त रूप एक दिवस धारण करणारच आहे. आरक्षणाचा जी आर हाती आला असला तरी आता खरी कसोटी आहे ती म्हणजे जमा झालेली ही गर्दी टिकवून ठेवणं. या इतक्या मोठ्या गर्दीचं रूपांतर एक गठ्ठा मतदानामध्ये करून घेणं यातच खरं कौशल्य पणास लागणार आहे. त्यासाठी राजकीय रणनीती एकट्या मनोज जरांगे पाटील यांच्याकडून शक्य नाही, तर संपूर्ण महाराष्ट्रातील गरीब जनतेची साथ त्यांना लाभली पाहिजे. कारण कुठल्याही राजकीय पक्षाला किंवा महाराष्ट्रातील मातब्बर नेत्याला मनोज जरांगे पाटील हा चेहरा कुठल्याही परिस्थितीत मोठा होऊ द्यायचाच नाहीये. सध्याची राजकीय परिस्थिती पाहता मराठा समाज किंवा हे आंदोलन कुठल्याही राजकीय पक्षाच्या किंवा राजकीय नेत्याच्या गळ्याला अजिबात लागलेलं नाहीये आणि शेवटपर्यंत लागलं नाही, म्हणून सरते शेवटी मनोज जरांगे पाटील यांनाच नेता म्हणून मराठा समाजाला स्वीकारावं लागेल. महाराष्ट्रातील भविष्याचा सर्वात मोठा राजकीय चेहरा म्हणून मनोज जरांगे पाटील यांना स्थान मिळू शकतं इतकं मात्र नक्की. खरं तर हा फक्त अंदाज नाही तर हे भविष्य आहे. व्हिडिओला लाईक वाढावे किंवा व्ह्यूज वाढावे यासाठी केलेलं विश्लेषण नाही, तर भारताचा मागचा पन्नास वर्षाचा इतिहास काढला, भारताच्या मागच्या पन्नास वर्षात निघालेला प्रत्येक मोर्चा, आंदोलन यातून एक राजकीय नेतृत्व उदयास आलंय असं आपल्याला दिसून येईल. त्या सर्वांचे दाखले घेतले तर मनोज जरांगे पाटील महाराष्ट्रातला राजकीय भविष्यातला मोठा चेहरा कसे होऊ शकतात हेच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊ. नमस्कार, मी जितेंद्र प्रशांत, InfoWariच्या या व्हिडिओत तुमच्या सर्वांचं स्वागत. भारतीय जनता पक्षाचे ज्यावेळेस लोकसभेत दोन खासदार होते तेव्हा काँग्रेसचे राजकीय नेते त्यांना हसत होते. राम मंदिराच्या मागणीसाठी संपूर्ण भारतात यात्रा काढली, त्या हिंदूंच्या एकतेवर विरोधी पक्ष हसत होते, हलक्यात घेत होते. नरेंद्र मोदींनी जेव्हा आपलं घर सोडलं, देशासाठी काहीतरी करायचं ठरवलं आणि हिंदुत्ववादी झेंडा हातात घेऊन देशभर फिरले त्यावेळेस लोक त्यांना हसत होते. स्वातंत्र्य तेलंगणाची मागणी ज्यावेळेस चंद्रशेखर राव यांच्याकडून होत होती त्यावेळेस लोक त्यांना हसत होते. अण्णा हजारे यांच्यासोबत आंदोलनामध्ये ज्यावेळेस किरण बेदी आणि अरविंद केजरीवाल उभे राहिले त्यावेळेस लोक त्यांना हसत होते. कन्हैया कुमारने जे एन यू विद्यापीठात अनोखं आंदोलन सुरू केलं त्यावेळेस लोक त्याला हसत होते. असे एक नव्हे तर खूप सारे उदाहरणं तुम्हाला देता येतील की ज्यांनी एक आंदोलन उभं केलं आणि आज त्या एखाद्या पक्षाचे पक्षाध्यक्ष आहेत, राजकीय नेते आहेत, आमदार, खासदार, मंत्री, मुख्यमंत्री पदावरती आहेत.
ज्यांनी कधी काळी एक मागणी लावून धरली होती. साधं सोपं गणित समजावून घेऊ. भारत हा असा लोकशाहीचा देश आहे की ज्या देशात एक मागणी पुढे येते, त्या मागणीच्या अवतीभोवती चार लोक जमा होतात, त्या मागणीचं स्वरूप हळूहळू मोठं होत जातं, त्यानंतर त्या मागणीच्या अवतीभोवती गर्दी जमा होते, गर्दीचं रूपांतर आंदोलनामध्ये होतं आणि आंदोलनात लोकांची गर्दी वाढत गेली की त्याचं रूपांतर फार मोठ्या मोर्चात होतं आणि आंदोलनाचं रूपांतर एका फार मोठ्या गटात होतं. नंतर तो गट हळूहळू समूह होत जातो आणि त्या समूहाला एक दिवस दिशा मिळते, मागणी प्रखर होत जाते, प्रश्न सुद्धा प्रखर होत जातो आणि त्यानंतर त्या मागणीचा, त्या समूहाचा एक पक्ष तयार होतो आणि पक्ष सत्तेत सुद्धा येतो. एका साध्या राम मंदिराच्या मागणीने नरेंद्र मोदींना पंतप्रधान पदावरती बसवलं. अरविंद केजरीवाल यांची लोकपालची मागणी त्यांना दिल्लीचे मुख्यमंत्री बनवून गेली. दोन्ही ठिकाणी मागणीचं रूपांतर सत्तेत झालेलं दिसतं. अगदी त्या स्वरूपात जर आपण मनोज जरांगे पाटील यांचा विचार केला तर त्यांच्या आरक्षणाच्या मागणीभोवती आता इतका मोठा समुदाय जमलाय की या गर्दीने जर शिस्त जोपासली आणि राजकीय रणनीती आखून त्यांनी हाती राजकारण घेतलं तर मनोज जरांगे पाटील यांचं भविष्य दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल आणि तेलंगणाचे मुख्यमंत्री चंद्रशेखर राव यांच्यासारखं होऊ शकतं, इतकं मात्र नक्की. पहिला मुद्दा म्हणजे महाराष्ट्रातील पन्नास मतदारसंघ असे आहेत की ज्यात आजवर फक्त मराठा आमदारच निवडून आलेत, दुसऱ्या जातीच्या उमेदवाराला तिथे मतदानच होत नाही, कारण त्या मतदारसंघात मराठा समाजाची लोकसंख्या जास्त आहे. जो पारंपरिक मराठा आमदार आहे त्याने आपल्याला आरक्षण दिलंच नाही, म्हणून मनोज जरांगे पाटील यांच्या मागे जर मराठा मतदार उभा राहिला जो आत्ता त्यांच्या सोबत आहे तर त्यांचे मराठा आमदार सहज निवडून येतील. म्हणजे मराठा समाज जर एकजुटीने मनोज जरांगे पाटील यांच्यासोबत मतदानाच्या दिवशी बोटाला शाई लागेपर्यंत जसा आज उभा आहे तसा त्या दिवशी उभा राहिला तर आजच पन्नास आमदार मनोज जरांगे पाटील खिशात घालून फिरतायत असा त्याचा सरळ अर्थ होतो. गर्दीचं रूपांतर मतदानात होणं कठीण आहे, पण अशक्य मात्र अजिबात नाही. महाराष्ट्रात एकशे वीस मतदारसंघ असे आहेत जे मराठा बहुल आहेत, तिथे सुद्धा जातीय समीकरणे, तेच पारंपरिक चेहरे आणि तेच कंटाळवाणे राजकारण, याला जर फाटा दिला तर मनोज जरांगे पाटील यांच्यातला सुद्धा निम्मे वाटा घेऊ शकतात. यानंतर महत्त्वाचा मुद्दा असा आहे की महाराष्ट्रात बेरोजगारी वाढली आहे. आज मनोज जरांगे पाटील यांच्या अवतीभोवती जी काही गर्दी जमा झाली आहे त्यासाठी फक्त आरक्षण हवंय हे एकमेव कारण नाही, तर महाराष्ट्रात बेरोजगार युवकांची संख्या वाढली आहे. शिक्षण घेऊन नोकऱ्या नाहीत, पीएचडी नेट सेट पास झालेत मात्र प्राध्यापक पदाची भरती नाही, छोटा मोठा व्यवसाय करण्यासाठी आर्थिक भांडवल नाही, शेतीसाठी पुरेसा पाऊस नाही. मग साहजिकच सरकारवरचा रोष बाहेर काढण्यासाठी या जनतेला एक एक्झॉस्ट हवा होता. मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावरून हा एक्झॉस्ट मिळाला आणि महाराष्ट्रातील बेरोजगार युवकांचं एक गठ्ठा मतदान मनोज जरांगे पाटील याच माध्यमातून त्यांना त्यांच्या पदरात पाडता येऊ शकतं.
इतर जातींचा मुद्दा आपण लक्षात घेतला तर धनगर आरक्षणाचा प्रश्न हा देखील आता ऐरणीवरती आहे आणि तेवढ्याच तीव्र स्वरूपात देखील आहे. बच्चू कडू, प्रकाश आंबेडकर, राजू शेट्टी यासारख्या छोट्या पक्षांना किंवा यापेक्षा दुसऱ्या कुठल्या तरी छोट्या मोठ्या राजकीय व्यक्तींना किंवा पक्षाला किंवा एखाद्या संघटनेला जर त्यांचा पाठिंबा सोबत घेतला तर इतर जातींची समीकरणं सुद्धा मनोज जरांगे पाटलांना जमवून आणता येतील. शिवाय आत्ताची परिस्थिती पाहता जरांगे पाटील यांना कुठल्याही पक्षाची ऑफर सहज येऊ शकते. फक्त ती ऑफर स्वीकारताना त्यांनी उपमुख्यमंत्री पदावर दावा केला पाहिजे, कारण महाराष्ट्रात गेल्या अनेक वर्षापासून प्रलंबित असलेल्या प्रश्नाला जरांगे पाटलांनी वाचा फोडली, न्याय मिळवून दिला. एका फार मोठ्या समूहाचं नेतृत्व आज त्यांच्या हाती आलंय. उदयनराजे भोसले, संभाजी भोसले, शरद पवार, अजित पवार, उद्धव ठाकरे, DevendraFadnvis यासारख्या माणसांना या प्रश्नावर उत्तर शोधता आलं असतं. मात्र राजकीय गणित जमवण्यासाठी त्यांनी या प्रश्नाकडे दुर्लक्ष केलं. इतक्या मोठ्या ऐतिहासिक विजयाचं श्रेय जर मनोज जरांगे पाटील यांच्याकडे असेल तर त्यांनी या जमलेल्या गर्दीचं योग्य नियोजन करून इथून पुढे राजकीय वाटचाल निवडली पाहिजे. शिंदेंनी बंड केल्यानंतर ज्यावेळेस स्वतःची ताकद ओळखून त्यांनी थेट मुख्यमंत्री पदावरच दावा ठोकला, त्याप्रमाणे मराठा समाजाने आता स्वतःची ताकद सिद्ध करण्यासाठी इथून पुढे आरक्षण टिकवून ठेवण्यासाठी राजकारणात प्रवेश करणं आणि एखाद्या मोठ्या पदावर दावा करणं अतिशय योग्य ठरेल. आणि राहिला प्रश्न सरते शेवटी तो आर्थिक गणितांचा, तर सुरुवातीच्या काळात लालकृष्ण अडवाणी, अटल बिहारी वाजपेयी, नरेंद्र मोदी, अरविंद केजरीवाल, कन्हैया कुमार यासारख्या राजकारणी माणसांकडे सुद्धा बक्कळ पैसा होता असं अजिबात म्हणता येणार नाही. राजकारणात निवडणुकीसाठी कधीही पुरेसा पैसा नसतोच, तो पैसा उभा करावा लागतो. सर्वात जास्त कारखाने असणारे, सर्वात जास्त दूध डेअरी असणारे, सर्वात जास्त सहकारी बँकांवर वर्चस्व असणारे, सर्वात जास्त शिक्षण संस्था असणारे, सर्वात जास्त जमिनी नावावर असणारे बलाढ्य मराठे आर्थिक गणित सहज बसवू शकतात. बेरोजगारीचा मुद्दा, स्पर्धा परीक्षांचा प्रश्न, धनगर आरक्षणाचा मुद्दा, शेतकऱ्यांचे प्रश्न, गरीब कुटुंबांचा प्रश्न, शैक्षणिक खर्च या सर्व शक्यतांवर जर योग्य प्रकारे काम केलं, रणनीती आखली गेली तर मनोज जरांगे पाटील यांचे पन्नास ते सत्तर आमदार सहज निवडून येऊ शकतात. आत्ताच्या स्थितीला जरांगे पाटलांची क्रेज ही कॅबिनेट मंत्र्यापेक्षा जास्त आहे. कोणत्याही पक्षाच्या आमिषाविना जर मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनासाठी लाखोच्या किंवा करोडोच्या संख्येने लोक रस्त्यावरती उतरू शकतात आणि त्यांना पाठिंबा देणाऱ्यांची संख्या सोशल मीडियावर आणि गावच्या पारावर सुद्धा दिवसेंदिवस वाढत राहिली तर राजकीय गणित ही अगदी सोपं होतील असंच दिसतंय. विधानसभेच्या निवडणुकांनंतर जो पक्ष सत्तेत असेल किंवा सत्तेत बसण्यासाठी एखाद्या पक्षाला पाठिंबा हवा असेल त्या पक्षाला पाठिंबा देऊन मनोज जरांगे पाटील हे थेट उपमुख्यमंत्री पदाचा दावा सुद्धा करू शकतात. महाराष्ट्रातल्या सत्तेत असलेल्या किंवा विरोधी बाकावर बसलेल्या मातब्बर नेत्यांकडून जमलेल्या मराठा समूहाला तोडाफोडा राज्य करा अशी रणनीती केली जाऊ शकते.
मात्र जर एकजुटीने महाराष्ट्रातल्या सर्व समुदाय आणि सर्व समाज, प्रत्येक जात, गरीब घर आर्थिक मागासलेली आहेत, त्या प्रत्येकाने जर कधी मनोज जरांगे पाटील यांच्या मागे उभं राहून त्यांना साथ दिली तर गरिबांचा दोन खोल्यांचं घर असणारा उपमुख्यमंत्री महाराष्ट्राला लाभू शकतो, इतकं मात्र नक्की. त्यांच्या मागे असणाऱ्या भल्या मोठ्या प्रमाणात तरुण वर्ग, मराठा वर्ग, सर्वसमावेशक जातींचा असणारा पाठिंबा लक्षात घेतला तर ही शक्यता नक्कीच काम करेल. दोन हजार चोवीसचं विधानसभेचं आणि लोकसभेचं राजकारण हे मनोज जरांगे पाटील यांच्या अवतीभोवतीच फिरेल. रस्त्यावर उतरलेला आंदोलक वर्ग हाच विधानसभा आणि लोकसभा निवडणुकीत निर्णायक ठरेल. इस बात से महाराष्ट्र का बच्चा बच्चा वाकिफ है. महाराष्ट्रातील भल्या भल्या मातब्बर नेत्यांना घाम फोडणारा हा योद्धा आणि हे आंदोलन मोडीत न काढता ते पुन्हा ताकदीनं उभं राहावं आणि यासाठी काय नियोजन केलं जातं हे सुद्धा पाहणं महत्त्वाचं ठरेल. इथून पुढे त्याची दिशा काय असेल हे सुद्धा पाहणं महत्त्वाचं असेल. तुम्हाला आमचा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंट्स करून नक्की कळवा. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. असेच नवनवीन विश्लेषण पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.